अन्यायाविरुद्ध उभा ठाकलेला आवाज, राजाभाऊ अलोरे यांच्या अपक्ष पॅनलच्या प्रचाराचा भावनिक शुभारंभ. राजकारणात निष्ठा, परिश्रम आणि विश्वासाला अनेकदा डावललं जातं, याचा प्रत्यय प्रभाग क्रमांक पाच मध्ये पुन्हा एकदा आला. भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक असलेले राजाभाऊ अलोरे यांना पक्षानं डावलल्यानं त्यांनी मनातील खंत बाजूला ठेवत जनतेवर विश्वास ठेवून अपक्ष पॅनलची उभारणी केली. या संघर्षमय प्रवासाची सुरुवात बाळेगावचे ग्रामदैवत खंडेराया यांच्या चरणी नतमस्तक होऊन करण्यात आली. अपक्ष पॅनलमध्ये राजाभाऊ अलोरे, सरस्वती सुरवसे आणि शीतल झाडगे यांचा समावेश असून ग्रामदेवताच्या दर्शनानंतर घराघरात जाऊन नागरिकांशी थेट संवाद साधत प्रचाराला प्रारंभ करण्यात आला. हा प्रचार केवळ निवडणुकीसाठी नव्हता, तर अन्यायाविरुद्ध उभा राहिलेल्या कार्यकर्त्यांच्या आत्मसन्मानाचा लढा असल्याची भावना अनेकांच्या डोळ्यात दिसत होती. यावेळी बोलताना राजाभाऊ अलोरे यांचा आवाज भावनांनी भरून आला. आमच्यावर विश्वास ठेवून काम करणाऱ्यांना डावलण्यात आलं, आमच्या तोंडातील घास काढून घेण्यात आला, पण हा अन्याय बाळेकर जनता कधीच विसरणार नाही. ही लढाई खुर्चीसाठी नाही, तर स्वाभिमान आणि न्यायासाठी आहे, असं त्यांनी ठामपणे सांगितलं.
उमेदवारी मागितली होती. गेल्या दहा वर्षापासून आम्ही एक टीम म्हणून काम करत होतो. त्यात विनय ढेपे असतील, अमोल झाडगे असतील, शिरीष सुरवसे असतील, असे आम्ही अनेक निष्ठावंत कार्यकर्ते काम करत असताना आम्हाला तिकिटावर डावललं गेलं. त्यामुळे मी आज एक निष्ठावंताचा पॅनल म्हणून उभा केलं. मी स्वतः राजू अलोरे ओपनमधनं ओपन पुरुषमधनं उमेदवारी दाखल केली आहे. तसेच माझ्या दोन लहान भगिनी, एक क मधनं शीतल घाडगे हे सफरचंद चिन्ह घेऊन उभारले होते. तसेच ब मध्ये सरस्वती सुरवसे यांना सफरचंद मिळालं आहे आणि शीतल घाडगे यांना कपडा चिन्ह मिळालेलं आहे व मला स्वतः ऑटो रिक्षा चिन्ह मिळालं आहे. तर मी नागरिकाला, जनतेला प्रभागातील आवाहन करतो की आम्हाला एकदा संधी द्या सेवा करायची.
यानंतर काढण्यात आलेल्या भव्य रॅलीत नागरिकांचा प्रचंड उत्साह पाहायला मिळाला. एळकोट एळकोट जय मल्हारच्या घोषणांनी संपूर्ण परिसर भारावून गेला. या रॅलीत विनय ढेपे, अमोल घाडगे, शिरीष सुरवसे, हरिभक्तपरायण नागनाथ पाटील, सुहास माने, रतन क्षीरसागर, सुनीता कोरे, सीमा शिंदे यांच्यासह महिला, युवक व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. या रॅलीतून केवळ शक्ती प्रदर्शन झालं नाही, तर एका निष्ठावंत कार्यकर्त्याच्या वेदनेला जनतेचा पाठिंबा मिळत असल्याचं स्पष्ट झालं. राजाभाऊ अलोरे यांच्या अपक्ष पॅनलच्या या भावनिक शुभारंभामुळे प्रभाग क्रमांक पाच मधील निवडणूक आता केवळ राजकीय न राहता न्याय, स्वाभिमान आणि जनतेच्या विश्वासाची लढाई बनली असल्याचं चित्र दिसून येत आहे.
श्री खंडेरायाला आज आम्ही खंडेरायाचा आशीर्वाद घेऊन आज एक निष्ठावंताचा पॅनल म्हणून आज आम्ही प्रचाराला सुरुवात केलेली आहे. भारतीय जनता पार्टीने भारतीय जनता पार्टीचं आम्ही गेल्या दहा वर्षापासून निष्ठेने काम करत होतो, पण काही विश्वा काही मंडळींनी आमचा विश्वासघात करून आमच्या केसाने गळा कापून आमचं तिकीट आमच्या तिकीट चोरलं गेलं आहे, आमच्या ताटातला घास घेतला आहे. त्यामुळं संपूर्ण प्रभागातील नागरिक नागरिकात हळहळ व्यक्त होत होते आणि आम्ही आम्हाला लोकांनी सांगितले की तुम्ही उभा राहा, आम्ही ही निवडणूक हातात घेऊ, तुम्ही कुठल्याही कुठल्या गोष्टीत डगमगू नका, सगळी जनता सगळे मतदार तुमच्या पाठीमागे आहे, आम्ही राजाभाऊ तुम्हाला नोट बी देऊ आणि वोट बी देऊ, असं लोकांनी संकल्प केला. म्हणून आज आम्ही प्रचाराला सुरुवात केलेली आहे.
शिवण्णा पटेल उर्फ नागा पाटील, केगाव गावचा मी सामान्य कार्यकर्ता आहे आणि या येत्या इलेक्शनमध्ये जो तनानं मनानं आणि रात्रंदिवस काम करणारा जो उमेदवार आहे आणि चांगल्या व्यक्तीच्या मागं केगाव प- ठामपणे उभा राहतील अशी खात्री देतो.